प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा एका शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे आणि हा शासन निर्णय प्रसूती रजेच्या संदर्भातला आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयात प्रसूती रजेच्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या शासन निर्णयाच्या सुरुवातीला तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे आणि त्यानंतरची छोटीशी प्रस्तावना. प्रसूती रजेसंदर्भातील तरतुदी महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मधील नियम 74 मध्ये करण्यात आले आहेत. सदर नियमातील नियम 74(2)(a) नुसार कायम सेवेत नसलेल्या तथापि 2 वर्ष किंवा अधिक वर्ष सतत सेवा झालेल्या महिला शासकीय कर्मचाऱ्यास नियम 74(1) प्रमाणे प्रसूती रजा अनुज्ञेय आहे. तसेच प्रसूती रजेच्या कालावधीत रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी तिला जेवढे वेतन मिळत असेल तेवढेच रजा वेतन अनुज्ञेय आहे. सदर नियमातील नियम 74(2)(b) नुसार कायम सेवेत नसलेल्या एका वर्षापेक्षा अधिक परंतु 2 वर्षापेक्षा कमी सतत सेवा झालेल्या महिला शासकीय कर्मचाऱ्यास नियम 74(1) प्रमाणे प्रसूती रजा अनुज्ञेय आहे. प्रसूती रजेच्या कालावधीत रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी तिला जेवढे वेतन मिळत असेल त्या रकमेच्या निम्मी रक्कम रजा वेतन म्हणून अनुज्ञेय आहे. एका वर्षापेक्षा कमी सेवा झालेल्या शासकीय महिला कर्मचाऱ्यास प्रसूती रजा कालावधीत प्रसूती रजा अनुज्ञेय होत नाही व कोणत्याही प्रकारचा रजा वेतन अनुज्ञेय नाही. परंतु प्रसूतीच्या कारणास्तव अर्थात वैद्यकीय कारणास्तव तिच्या खाती असलेली अनुज्ञेय रजा अथवा असाधारण रजा घेता येते. त्यामुळे शासन सेवेत भरतीच्या मान्यताप्राप्त माध्यमाने रुजू झालेल्या महिला कर्मचाऱ्यांकरिता पूर्ण वेतनी प्रसूती रजा अनुज्ञेय होण्यासाठी सेवा कालावधीची अट रद्द करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो पहा. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मधील नियम 74(2)(a) व बी मधील किमान सेवेची अट रद्द करण्यात येत असून राज्य शासनाच्या सेवेत भरतीच्या मान्यताप्राप्त माध्यमाने रुजू झालेल्या शासकीय महिला कर्मचाऱ्यास संदर्भाधीन दिनांक 24/8/2009च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार असलेली प्रसूती रजा अनुज्ञेय राहील.
व प्रसूती रजेच्या कालावधीत रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी तिला जेवढे वेतन मिळत असेल त्याप्रमाणे रजा वेतन अनुज्ञेय राहील. अशी रजा रजा खाती खर्ची टाकण्यात येणार नाही. तथापि 2 वर्षापेक्षा कमी सेवा झालेल्या शासकीय महिला कर्मचाऱ्यास सदर प्रसूती रजा व रजा वेतन खालील शर्तीच्या अधीन राहून अनुज्ञेय राहील. प्रसूती रजा मंजूर करण्यापूर्वी 6 महिन्याच्या वेतना इतक्या रकमेचा बॉन्ड अशा शासकीय महिला कर्मचाऱ्याकडून घेण्यात यावा. तदनंतरच उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे प्रसूती रजा व रजा वेतन अनुज्ञेय करण्यात यावे. अशा शासकीय महिला कर्मचाऱ्याने प्रसूती रजा संपवून शासन सेवेत रुजू झाल्यानंतर किमान 2 वर्ष राज्य शासनाची सेवा करणे बंधनकारक राहील. सेवेचा 2 वर्षाचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी प्रसूती रजा कालावधीत अथवा प्रसूती रजेनंतर रुजू न होता प्रसूती रजा संपून रुजू झाल्यावर राज्य शासनाव्यतिरिक्त अथवा राज्याच्या एकत्रित निधीतून वेतनावरील खर्च भागविला जात नाही अशा इतर सेवेत जाण्याकरिता प्रकरण परत्वे कार्यमुक्त व्हावयाचे झाल्यास अथवा राजीनामा द्यावयाचा झाल्यास अथवा अन्य कारणास्तव राजीनामा द्यावयाचा झाल्यास अशा शासकीय महिला कर्मचाऱ्याने घेतलेल्या प्रसूती रजा कालावधीत देय झालेल्या वेतनाइतके वेतन राज्य शासनास अदा केल्यानंतरच अशा शासकीय महिला कर्मचाऱ्यास राज्य शासनाच्या सेवेचा राजीनामा देता येईल किंवा कार्यमुक्त होता येईल. या सुविधेचा लाभ आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून लागू राहील. या शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मधील या संबंधीच्या विद्यमान तरतुदी सुधारण्यात आल्या आहेत असे मानण्यात यावे. उपरोक्त नियमामध्ये रीतसर सुधारणा यथावकाश करण्यात येईल. सदर शासन निर्णय राज्य शासनाच्या www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. असा हा महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा 15 जानेवारी 2016चा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. प्रसूती रजा संदर्भात सेवा कालावधीची अट वगळण्याच्या अनुषंगाने हा वित्त विभागाचा शासन निर्णय मार्गदर्शक आहे. अर्थात हा शासन निर्णय 15 जानेवारी 2016चा आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. आपल्या माहीतस्तव मी हा या ठिकाणी शासन निर्णय आपल्यासमोर सांगितलेला आहे. अर्थात या अनुषंगाने महत्त्वाचे काही बदल हे 2016 नंतर नक्कीच झाले असतील, त्याचाही विचार आपण यथावकाश पुढील एखाद्या भागात करूया. हा संपूर्ण शासन निर्णय आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.